Housewife म्हटलं की भांडे धुणं आणि स्वयंपाक यामध्ये PhDच केलेली असते. आता एखाद्या वेळेस तेच तेच काम म्हणजेच भांडे घासण्याचा खूपच कंटाळा आला तर वेगवेगळ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने भांडे कसे घासायचे तीच एक पद्धत, सोपी पद्धत या ठिकाणी सांगितलेली आहे. यामुळे अगदी भांडे कमी वेळेत चकाचक अशी नव्यासारखे दिसतात. आता सगळ्यात आधी सगळे स्वच्छ भांडे, स्वयंपाकाचे, जेवणाचे सगळे भांडे स्वच्छ धुवून घेतलेले आहे फक्त पाण्याने. आता हे 2 पिठाचे डबे तेही घासण्यासाठी काढलेले आहे. हे डबे टाकाऊ वस्तूपासून अगदी नव्यासारखे चकचक चकाचक कसे काढायचे ॲल्युमिनियमचे डबे ते बघणार आहोत. आता सगळ्यात आधी किसणी घेतलेली आहे, त्याखाली भांड्यांमधलंच एक झाकण किंवा प्लेट घ्यायची आहे, त्यावर अगदी थोडीशी साबण किसून घ्यायची. आता यामुळे काय होतं, पावसाळ्याच्या दिवसामध्ये साबण जास्त ओलसट असते आणि त्याचे गोळे गोळे काही वेळेस भांड्याला तसेच असतात. या पद्धतीमुळे आपल्या भांड्याला साबणही नसते व कमी साबणीमध्ये 2 ते 3 दिवसाचे भांडे सहज घासले जातात, साबणही भिजल्या जात नाही. आता एवढी साबण किसून घेतलेली आहे, ती हाताने अशी थोडीशी चोळून घेतली म्हणजे पाण्यात पगळण्यासाठी एकदम सोपी जाते. एका पातेल्यामध्ये भांड्यातीलच पातेलं घेतलेलं आहे, त्यात ही साबण पगळून घेतली. यामध्ये एक वस्तू टाकायची आहे की ज्याने आपल्या भांड्याचा नॉनव्हेज केल्यानंतर जो वास येतो तो वासही येत नाही व भांड्याला अगदी चकाकी येते. आता सगळ्यात आधी मीठ टाकलेलं आहे थोडंसं, त्यानंतर हा काळा पडलेला लिंबू घेतला. आता भांडे किती आहे किंवा आपल्याला हे लिक्विड बनवून ठेवायचं आहे मग त्या अंदाजानुसार लिंबू, साबण व मीठ घ्यायचं. एक लिंबू या ठिकाणी पिळलेला आहे. सगळी साबण या पद्धतीने या पाण्यामध्ये वितळून घेतली. आता एक बॉटल घ्यायची आहे, कुठलीही मोकळी बॉटल घ्यायची, त्यामध्ये हे सगळं लिक्विड ओतून घ्यायचं. लिक्विड घेताना गाळून घ्यायचं व बॉटलचं जे झाकण असतं त्याला थोडेसे मोठे मोठे होल पाडायचे. लिंबू पिळलेलं बिया पडलेल्या असतात त्या गुंतूच नाही म्हणून याला थोडेसे मोठे होल किंवा गाळून घ्यायचं. आता या झाकणाला 5 ते 6 असे होल पाडून घ्यायचे.
होल पाडून झालेले आहे. या पद्धतीने अगदी बेसिंग, सगळ्यात आधी बेसिंग घासून घेऊ. बॉटलने या पद्धतीने सगळीकडं हे पाणी लावलेलं आहे आणि घासणीला साबण न घेताच या पाण्याने घासून घेतलं. एकदम चकाचक असं तेलकट झालेलं बेसिंग अगदी 1 मिनिटामध्ये निघालेलं आहे. कुठेही साबण अशी चिटकलेली नाही. साबण चिटकली नाही की धुण्यासाठीही मेहनत कमी लागते. आता याच पद्धतीने नळ, आता साबण घेतली की सगळीकडे घासणीने साबण पोचल्या जात नाही, पण हे लिक्विड नळांना सगळीकडे पोचल्या जातं व घासायला सोपं जातं. याच लिक्विडनी किचनची जी स्टाईल असते फोडणी देतो तीही या बॉटलनी या पद्धतीने स्प्रे केली की फडक्याने फक्त पुसून काढायचं. आता एका मोठ्या ताटात सगळे छोटे छोटे भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये सगळीकडं लिक्विड टाकलं, बनवलेलं लिक्विड टाकलं आणि सगळी भांडे घासून घेऊ. फक्त घासणीने साबण न घेता सगळी भांडे या पद्धतीने घासून घेतली, कुठेही साबण चिटकलेली नाही. मोठी ताटं जे असतात ते तर अगदी पटापट असे घासल्या जातात. ज्या ठिकाणी 20 मिनटं भांडे घासायला लागतात त्या ठिकाणी फक्त 10च मिनटं या पद्धतीने भांडे घासली तर फक्त 10 मिनटातच भांडे घासून होत्या. आता जास्त साबण चिटकला जात नाही, त्यामुळे भांडे धुण्यासही अतिशय झटपट अशी होतात. आता सगळी भांडे घासून ठेवलेले आहे. ही भांडे धुवून ठेवायचे आहे. त्यानंतर अगदी टाकाऊ वस्तूपासून ॲल्युमिनियमचे डबे अगदी चकाचक, कितीही तेलकट झालेले डबे, जुने डबे चकाचक कशी काढायचे तेही पाहू. भांडे घासून सगळे भांडे पाणी निथळण्यासाठी या पद्धतीने पालथी घातली तर ती टाकाऊ वस्तू म्हणजे अंगाची जी साबण असतो कुठलाही, त्याचे जे तुकडे असतात ते आपण टाकूनच देतो. ते तुकडे या पद्धतीने घासणीला घ्यायचे व डबे ओला केला, डबे घासून घ्यायचं. आता याचा इतका काळपटपणा निघतो की आपल्याला कायम कायम ॲल्युमिनियमचे डबे घासावंच लागत नाही. हे बघा किती असा डब्यांचा काळपटपणा निघालेला आहे. हातालाही डब्यांचं काळं पाणी जे तेलकट घाण झालेले असतात ते निघालेले आहे.
खालीही जी घाण आहे डब्याची ती निघाली. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. एकदम चकाचक असे एकदाच घासून घेतले, कमी मेहनती एकदम चकाचक अशी पिठाचे डबे निघालेले आहे. या पिठाच्या डब्याला सकाळ संध्याकाळ हात लागला जातो तेलकट, तरी पण अगदी झटपट असे या साबणीने, अंगाच्या साबणीने डबे निघालेले आहे. आता डबेही सुकण्यासाठी या पद्धतीने ठेवले. सगळी भांडे घासून ठेवलेले आहे. एकदम नव्यासारखी चकाचक अशी भांडी निघालेली आहे.